पेण तालुक्यातील हेटवणेवाडी येथे केवळ चार वर्षांची चिमुकली बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. तब्बल पस्तीस तास उलटूनही या मुलीचा काहीच ठावठिकाणा लागत नसल्यानं पोलीस यंत्रणा आणि ग्रामस्थ चिंतेत आहेत. बुधवार बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास किशोरी किरण महालकर ही चिमुकली आपल्या आईसोबत गावाबाहेर प्रातःविधीसाठी गेली होती. आईनं तिला नाल्याजवळ थोड्या अंतरावर उभं केलं होतं. त्यावेळी मुलीनं विचारलं, आई तू कुठे आहेस? त्यावेळी आईनं उत्तर दिलं, बाळा आलीच मी. एवढ्यात फक्त दोन मिनिटात ही चिमुकली बेपत्ता झाली. मुलगी न दिसल्यानं आईनं आरडाओरडा केला, परंतु तिचा काहीच मागमूस लागला नाही. काही वेळानं गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शोधकार्य सुरू केलं. हेटवणे परिसराला लागून असलेल्या घनदाट जंगलात दोनशेहून अधिक गावकरी, नातेवाईक आणि पोलिसांनी रात्रंदिवस शोध घेतला, मात्र काहीच निष्पन्न झालं नाही. गावकऱ्यांना शोध मोहिमेदरम्यान मुलीची चप्पल आणि तिचे कपडे सापडले, मात्र मुलगी अद्याप सापडली नाही. त्यामुळे या घटनेनं एक वेगळं वळण घेतलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक आचल दलाल घटनास्थळी दाखल झाल्या. पेण पोलिसांनी शोधमोहीम तीव्र केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नालकुली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सीआरपी, क्यूआरटी, श्वान पथक, ड्रोन आणि खोपोली येथे बचाव पथक यांच्या मदतीनं चारही दिशांना मोठ्या प्रमाणात शोधमोहीम सुरू केली आहे. तथापि पस्तीस तास उलटूनही या चिमुकलीचा काहीच थांगपत्ता लागलेला नाही. दरम्यान पेण पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात असून पुढील तपास सुरू आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.